So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, आज आमच्या गावानं मॅच आहेत आणि सतरंगी चषक 2025 आज फायनल होणार आहे आपल्या गावामध्ये. आणि मी सकाळी सकाळी केली घ्यायला आलो. केली घ्यायला येता येता रस्त्यामध्ये सुक्या त्याला दिसलेलं दोन पैसे, 100 रुपये पडलेलं. त्याला वाटलं 100 आहे. तर जाता जाता त्यांनी सांगला रुपांशला पैसे उचल. तर ते पैसे रुपांशने उचललं. तर रुपांशला सांगला किती नोटी आहेत बघ रे, किती आहेत? दोन नोटी. बघा नीट दाखव ना. रुपांशला भेटलं बघा 200 रुपये सकाळी सकाळी. पाया पार 100 मला. <laughs> हा डाफरान घ्यायला आज काय खाशील 200 रुपयाचा?
कोण?
तू.
तुझं केली घ्यायला?
हा ना, मी माझी मी केली जेन, मला नको.
नको ना मग बघ.
हा.
दोन वडापाव.
दोन वडापाव.
झालं 30.
30. हा.
हा?
हा.
दोन मला भाऊच आणि मी.
हा गोला.
गोला.
हा.
झालं किती? किती झालं?
किती झालं? 10 10 20. 50 झालं. हा.
हा, आणि लगे एक लगे दुकानावर वजन चिप्स आणि झालं 100.
हा. 100.
याचा.
याजा. हा.
हे ठेवीन उद्याच्या ना.
उद्याच्याला.
कारण की शाळेमध्ये जाता जाता खायला जाईल.
खायला येशील.
हा, मग पैसे वारल्यावर ते लपून ठेवायचं.
हा.
लपून ठेवले की
तर चला आता आलो आपण इथं फ्रूट घ्यायला. फ्रूट घेतोय भाई. केली दे, केली दे.
केली बघ उशीर.
कशी बाई लिची केली बोलता ना, लिची केली. चला आता आपण घेऊ केली इथून. हा केली घ्यायची ना. हा.
तो फ्रूट नाही घेतला.
चला गाईस, आज दिले त्यांनी लवकर हजेरी का लावली, त्याला माहित आहे दालमुंडे म्हणून लवकर आले बघ.
सहर्ष स्वागत करीत आहोत.
हा?
आणि त्याचबरोबर आकर्षक ट्रॉफी सध्या तुम्हाला स्क्रीनवर स्वर्गीय हरिश्चंद्र पाटील, कोळगाव यांच्या स्मरणार्थ माजी सरपंच कोळगावचे आदरणीय उद्योगपती रणजित पाटील साहेब उद्योगपती अजित हरिश्चंद्र पाटील साहेब यांच्या वतीने आम्हाला स्पॉन्सर करण्यात आलेलं आहे.
सुट्टी आहे काय? हे बघ, तुम्ही आले ना डालमुंडी खायला? हो बोल. पहिले हो बोलला. इथे बघा तुम्ही आपला सतरंगी चषक आणि इथे सन्मान चिन्ह. मस्त.
त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करत आहोत. Thank you so much. मागच्या 13 पर्वांमध्ये आदरणीय रणजितजी पाटील साहेब आणि आदरणीय अजितजी पाटील साहेब यांच्या वतीने या सर्व ट्रॉफीज आम्हाला स्पॉन्सर्ड करण्यात येतात. त्यांचा आभार. आणि आता वळूयात पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने. It's you com box.
Bike bike.
Bike आली नाही ना अजून, 2 मिनिटं.
हेल्थी ना.
घे ना, पॉज घे ना. बाईक मारू मला लगेच बोलू.
चालेल चालेल. मॅच बघता बघता मस्त घेतले केल्याची वेफर खायला.
आकेश आले आणि आता त्यांना जावंही लागेल.
चला खाता इथं केल्याची वेफर प्लेट भरून खाता.
करत होतो की
एक काल नाही प्लेट आणला, काल नाही बघ. खोनी गावचा कॅप्टन आला बा, कवरा मोठा कॅप्टन बघ.
सांगितलं की अति
कोणी गावचा कॅप्टन आला यो?
नंतर संदेश आणि आकाश वाडेघरचा कॅप्टनचा. Heads is the call and it is tail. So toss जिंकलाय तो सिद्धू पाटील यांनी. मी पुन्हा एकदा विनंती करेन अजयजी. ओके, येस, खोणी बीने टॉस जिंकलेला. काय म्हणशील, टॉस नुकताच कंप्लीट झालाय, कसा आहे परफॉर्मन्स मागच्या काही पर्वांमध्ये आणि या मॅच मध्ये खेळत असताना वाडेघरच्या अगेन्स्ट काय डिसिजन आहे?
क्षेत्ररक्षण घेऊ आणि परफॉर्मन्स तर आधी पोरांचा चांगला चालतो.
की मागच्या काही स्पर्धांमध्ये टीम होती तीच आहे का काही नवीन चेहरे आहेत, कोण ऍबसेंट आहे?
दोन बॉलर आमचे शॉर्ट आहेत, पण आता नवीन घेतलं आणि फिरायला गेलेत ते.
ओके, काही फिरायला गेलेले आहेत आणि तुम्ही आता इकडे खेळण्यासाठी आला. वाडेघरच्या अगेन्स्ट खेळायचं आहे, काय म्हणशील? वाडेघर संघ या सीझन मध्ये आधी मुंबईला तुमची मॅच झालेली नाही झाली, इकडेच झालेली. काय म्हणशील, तेव्हा कोण विजेता होता?
त्या वर्षी ते वाडेगावला विजेता होता, त्या वर्षी आम्ही जिंकण्याचा प्रयत्न करू.
शुभेच्छा तुला या संघासाठी, या मॅच साठी. वाडेघरच्या अगेन्स्ट खेळायचंय. सिद्धू दादा, काय म्हणशील, मागच्या काय पर्वांमध्ये चांगला खेळ झाला, पण या सीझनची सुरुवात खास करून जबरदस्त झालेली आहे आणि महेंद्र म्हात्रे सारखे नामवंत पुरस्कर्ते तुमच्या संघाला भेटलेले आहेत, काय म्हणशील त्याबद्दल?
नक्कीच कमिटीचे मी आभार मानतो का इथे आम्हाला दरवर्षी संधी देतात. आम्ही दरवर्षी या स्पर्धेत सतरंगी ट्रॉफीमध्ये आमची पालखी निघते तरी आमची एंट्री असतेच इथे आणि यावर्षी सुद्धा आमची एंट्री नव्हती, पण रोहितनी मला ॲडजस्टमेंट करून इथे एंट्री दिली. खरंच कमिटीचे खरंच आभार मानतो. आणि आम्हाला दरवर्षी समजा पुरस्कार लाभतात, कारण की मागच्या 2-3 वर्षामध्ये अरविंद काका बत्रे यांची एंट्री इथे असायची, पण यावर्षी काही कारणास्तव त्यांची एंट्री नाही, पण त्यांची जागा महेंद्र दादा म्हात्रेंनी भरून काढलेली आहे. पॅकर्सचे पण मी धन्यवाद मानतो. इथे खेळण्याचा अनुभव सांगतो की इथे आम्ही नक्की टॉप 4मध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करू.
चला तर गाईज, आता मागातपासून 3 दिवस झालं देवा पाटील निघलं यायला, पण काही जमा नाही वाटतं. मॅचेस संपल्यावर आमचा माणूस उठतं, फोन केला तर फोन उचलत नाही, झोपतं. तर पहिले तुम्हाला मॅचे दाखवता. हे बघा, इथं मॅची आहेत आणि हे बघा, इथं तुम्हाला कुठेशीन देवा पाटीलचा जर तुम्हाला फोटो दिसत असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर अभिनंदन तुम्ही आमच्या इकडे आल्याबद्दल.
टाइम काढून आलो तुमच्याकडे.
हा, टाइम काढून आलेले आहेत तुम्ही, कारण की आणि देवाची बिल्डिंग आहे बघ, इथून दिसते देवाची बिल्डिंग. काय बोलता बाकी, चॉकलेट बिकलेट घेऊनच फिरता, बारकी पोरं वाटतं लढताना वाटतं गाडीन बसल्यावर.
नाही, मीच लढतो, मला चॉकलेट खायला आवडतं ना.
हे बघ, आणि बरणीच भरून आणल्या चॉकलेटांची. आता घालाच नाही एक.
लगेच दुसरा बी खायला.
मग चला, जायचं का?
चल.
काय बोलतो, टीम वगैरे कशी आहे आपली टीम?
आपली टीम एकदम बघून सिलेक्ट केलेली आहे. बघू आता यावर्षी काय होतं.
ओके, तर देवा रोज इथे या मैदानावरती आता प्रॅक्टिस करायला येणार आहे.
प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस चॉकलेट आहे ना तोंडान.
चल ना आता.
चला, आणि आता इथे आपली बघा दालमुंडी इथे खायची आहे.
स्टँड लावलं.
स्टँड लावलेले आहेत. आणि आई एकविरा धाबा, निलेश कालन, सुखदेव कालन सर्वांना माहीत असेल. आमच्या हेडुसनच्या कमानीच्या बाजूलाच त्यांचा धाबा आहे आणि जबरदस्त धाबा आहे, भरपूर सारी पब्लिक असते. तर तुम्ही बी नक्की या एक दिवशी धाब्यावरती टेस्ट करा. आता आम्ही दालमुंडी टेस्ट करणार होता, आम्ही तर जातोच असतो जेवायला, पण आता इथे थोड्या वेळाने दालमुंडी येणार आहे. पूर्ण जेवढी क्रिकेट खेळायला जेवढी पोरं आलेली आहेत, जेवढी पब्लिक असेल तेवढ्यांसाठी दालमुंडीची सोय केलेली आहे. आणि देवाला बोलल्या दालमुंडीचा श्वास घे बोला, <laughs> श्वास घे, आनंद घे, आनंद घे.
वास नको घेऊ.
वास नाही, श्वास घे, आनंद घे. आज खायचीच, पोट भरून खाव.
दाल दाल नाकांच्या केसाला लागेल ना.
ही बघ इथंच लावली, ही कुठे गेली? ही इथंच, ही बघ. चला गाईच, मॅच मध्ये आलेला देवा, मॅच मधून देवा बोलतो चला आपल्याला जायचं किया गाडी आणायला. किया गाडी त्याची दिलेली आपण सर्व्हिसिंगला दिलेली त्यांनी, आणि मग ती गाडी आणायला गेलतो किया गाडी. आता बघा चाललोय आपण, हे बघा किया गाडी घेऊन चाललोय त्याची. हे बघा, ए स्वीप वाल्या, स्वीप वाल्या, स्वीप वाल्या. तर चला, हे बघा रस्त्याचा या साईडला काम चालू आहे आणि या साईडून दोन्ही साईडून गाड्या चालू आहेत. बाकी इथे बघा रेती बंदर यो इकडेशी ना. आणि आपण चाललोय आता जी किया घेऊन शा. तो गेला थार घेऊन पुढं आणि मी चाललोय तर किया घेऊन शा, कारण की आज तर फायनल मॅचेस बघू आपण आता. आणि चला आता शूट कधी असेल काय असेल ते मी आता कधी ब्लॉगमध्ये सांगणार नाही, कारण की खरंच लोक खूप विचित्र असतात, त्यामुळे मी नाही सांगणार आता शूट कधी आहे, काय कधी आहे, कुठली गोष्ट कधीच त्या ब्लॉगमध्ये सांगणार नाही. तर चला आपण चाललोय आता गाडी घेऊन आणि आज कोण फायनल मारतोय ते पण तुम्हाला दाखवणार आहे. सतरंगी चषक 2025चा चॅम्पियन संघ कोणता असेल तो तुम्हाला मी नक्कीच आपल्या ब्लॉगमध्ये दाखवेन. तर गाडी लय जोरान हलत. <laughs> तर चला आता जाऊ आपण कुठेतरी, बघा तुम्हाला मी दाखवतो.
आणि
ए माटा माटा गाडीला माटा माटा गो.
सेट केलाय टीम ओम अगेन्स्ट टीम
ए जयेंद्र शेठ. लाव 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 माटा माटा गो. हा. हे बघ माटा माटा गाणी. हा? हा?
Thank you.
दिक्कत आ सकती.
चला गाईज, फायनल बघायला पब्लिक बघा गाईज, रास पब्लिक गेले. एक तर आमचा सर्जा विन झाले बाईचा, सर्जा विन झाले पला.
नेचुरल लाइट्स में और कहीं ना कहीं अगर शाम का समय है, अपोजिशन भी अच्छी गेंदबाज तैयार अगली गेंद को लेकर. अक्रॉस the line गई है, lower full toss on side पर शॉर्ट स्क्वायर लेग भी रफ्तार के साथ खिलाड़ी.
सरपंच सोनारपाड्याचे उद्योगपती आदरणीय मुकेश पाटील साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे. मनपूर्वक आपले सहर्ष स्वागत. सतरंगी क्रिकेट संघ हेदुटणे बी आयोजित सतरंगी चषकाचे 13वं पर्व आणि मोठ्या संख्येने मान्यवरांची उपस्थिती आहे. बाईक सम्राट उद्योगपती माजी उपसरपंच काट
पाण्यामध्ये नाही पाहिला कधी. ए रोहित, रोहित, एक झलक मार. एक जा. ए रोहित, जा ना. अरे जा ना रोहित. ए जा, जा जोर गाणी बोल जा.
यावेळेस मात्र गोलंदाजावरती आपल्याला
जा ना.
भाई, सोनारपाडावाले आहेत, दोन फायनल मारले आणि दोन फायनल आहे बघ.
सतरंगी चषक 2025 पर्व 13वा चॅम्पियन ठरला टीम सोनारपाडा.
Thank you, thank you. 2025 आदरणीय काशीनाथजी नाना पाटील साहेब यांना विनंती, आपण या. आणि then मान्यवरांना विनंती, पुढे जाऊन आपण विजेत्यांना बोलवत आहोत. एकदा जोरदार टाळ्या. 13वा पर्व सतरंगी चषकाचे विजेते SB प्रतिष्ठान, गणेशजी पाटील यांनी पुरस्कृत केलेला संघ RM 11 Sonarpada. खेळाडूला बोलवण्याची. सतरंगी चषक 2025 13वा पर्व, 13वा पर्वाचा सर्वोत्कृष्ट खेळाडू, 166 धावा ज्याने बनवल्या बॅटिंग करत असताना, विकेट घेतले त्याने 4, 178 पॉइंट्सने या 13व्या पर्वाचा मालिकावीर, ज्याला आपण देत आहोत HF deluxe ही बाईक. 13व्या पर्वाचा मालिकावीर, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात SB प्रतिष्ठान RM सोनारपाडाचा अनिकेत पांडुरंग पाटील. आपण अनिकेतला ही मालिकावीरची बाईक आणि अनिकेत ठरलाय मालिकावीर. थोडंसं हमिंग मारते. अनिकेत, तुला गाडीवरून उतरवतोय, फक्त वरती ये ना प्रेझेंटेशन बॉक्समध्ये. सर्व स्पॉन्सर्स. तिला फिरवीन माझ्या गाडीवर. कोणाला फिरवणार आहेस?
वा, मम्मीला फिरवणार. एकदा जोरदार टाळ्या अनिकेतसाठी. फार चालाक आहे, चांगला बोलतो लगेच. ही ट्रॉफी, मला असं वाटतंय की अगोदर देखील तुला बाईक भेटलेली. किती बाईक आहे? सेकंड. पहिली कुठे भेटली होती? Kings trophy. आता पप्पा देखील या ठिकाणी आहेत. काय म्हणशील क्रिकेटचा स्ट्रगल, कारण फार
चला, अशा प्रकारे इथे मॅचेस संपलेली आहेत आणि बघा चॅम्पियन संघ सोनारपाडा आणि त्यांचा फोटोशूट चालू आहे तिकडेशी. बाकी आता मॅनेजमेंट बघा, सगळं दमलं बघा, सगळं आमदार दमलं. यो बघा कसं बी लागले केल्याचे पेपर घ्यायला. सर्जा बैलाचा मालक आज विन झाले आमचा सर्जा, गुलाल घेतला.